उपनगराध्यक्ष दीपा कोलवेकर, बाकीचे सगळे कावन्सिलर, आमचे कुर्टीची सरपंच आनी बाकीच्या सगळ्या फोंडेकार भाव आनी भयणांनो, तुमकां सगळ्या जाणांक नमस्कार. माननीय मोदीजी विकास संकल्प यात्रा सुरवात केल्या. ही विकास संकल्प यात्रा कित्याक तर ही विकास संकल्प यात्रा फाटल्या 10 वर्सांक मोदीजीन जी जी गॅरंटी दिल्ली ते गॅरंटीन लोकां कडेन पावल्या काय ना ते पळोवपा खातीर विकास संकल्प यात्रा आसा. आतां पर्यंतची सरकार फक्त इलेक्शनाच्या पयलीं जाहीरनामे काडटाली आनी ते जाहीरनामे केन्नाच पुराय जायनाशिल्ले. बट आमचें सरकार, माननीय मोदीजीचें सरकार, आमचे ट्युरिजम मिनिस्टर बाब रोहन खंवटे हांगासर आयला, तांचें हांव स्वागत करता, तांच्यांनी बसून घेवचें. आयच्या ह्या विजय संकल्प यात्रेक हांवें जशें सांगलें की मोदीजीची गॅरंटी तुमी मुद्दामून पळयात. फाटल्या 10 वर्साच्या कार्यकाळांत आमी ज्यो ज्यो गजाली सांगल्या त्यो त्यो गजाली केल्या. 13 फ्लॅगशीप प्रोग्रामच्या अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना आसतली, प्रधानमंत्री विमा योजना आसतली, उज्ज्वला योजना आसतली, स्वनिधी योजना आसतली, ह्यो सगळ्यो योजना सगळ्या लोकांच्या पर्यंत पावयल्या. चुकून खंयची योजना कोणाय पर्यंत पावोवंक ना आसत जाल्यार ह्या विकास संकल्प यात्रेंतल्यान तेणी समजून घेवची आनी ती समजून घेतलेली योजना तांच्या पर्यंत पावोवची, ताच्या खातीर ही विकास संकल्प यात्रा आसा. म्हाका खूब बरें दिसलें की कालच आमच्या नगराध्यक्ष, सीओ आनी कावन्सिलर्स हांकां सांगलें की यात्रा तुमचे कडेन येता आनी मोदीजी लायव्ह इंटरॅक्ट करपाचें आसा. तुमी सगळे जाण व्हडा संख्येन हांगासर उपस्थित रावले. गोंय सरकारच्या वतीन हांव तुमच्या सगळ्यांचें खूब खूब स्वागत करता. मोदीजी लायव्ह इंटरॅक्शन तुमच्या कडेन करतलेच, बट ताज्या पयलीं हांव ह्या विकास संकल्प यात्रेचेर चड वेळ उलोवचो ना. बट हांव इतकेंच सांगपाक आयला की ह्या आझादी का अमृत कालात विकसीत भारत 2047 करपाक आमी 4 पिलर म्हत्वाचे म्हटल्या. तर हे 4 पिलर खंयचे? पयलो पिलर जावन आसा महिला शक्ती, नारी शक्ती, दुसरो युवा शक्ती, तिसरी किसान शक्ती आनी चवथे गरीब कल्याण. तुमी जर मुद्दाम पळयशात, केंद्र आनी राज्य सरकाराच्यो हर एक योजना ह्या 4 खांब्या भोंवती भोंवता. आमी ताका 4 पिलर म्हणटा, कारण देश विकसीत करतलो आसत जाल्यार ताका फावंडेशन स्ट्रॉंग लागता, ताका खांबे स्ट्रॉंग लागता. म्हणून तर महिला शक्ती, नारी शक्ती हाचो सन्मान करता आसतना माननीय मोदीजीत सगळ्यो योजना ज्यो काडल्यो त्यो ह्या महिलांच्या बेनिफिशरा खातीर काडल्यो. जावं ती शौचालय योजना आसतली, जावं ती उज्ज्वला योजना आसतली, म्हणजे ज्याच्या घरात टॉयलेट ना त्या महिलेक कळटा टॉयलेटाचें म्हत्व कितलें तें.
हर घर नल से जल, ज्याच्या घरात नळ नाशिल्लो ते राजस्थान, युपी, बिहार सारकिल्या लोकांक कळटा, जेन्ना एक कळसो तकलेर एक कळसो हांडीर धरून 4 किलोमिटर उदीक हाडचें पडटा पळय न्हू, तेन्ना ते आमच्या महिला भगिनीक कळटा हर घर नल से जल हाजो फायदो कितें तो. आनी जेन्ना एखाद्या घरांतलो टॉयलेट ना आनी टॉयलेटाक भायर वयचें पडटालें तेन्ना कळटालें की तेजेर प्रसंग कितें येता तो. म्हणून तर हर घर शौचालय हाज्या सारकी योजना आयली. प्रत्येक घरात लायट आसपाक जाय हें मोदीजीचें स्वप्न आशिल्लें. माननीय मोदीजी आयलो, हांव चड वेळ उलोवचो ना, बट ह्या 4 विकास संकल्प यात्रेच्या अंतर्गत युवा शक्ती, महिला शक्ती, गरीब कल्याण आनी किसान शक्ती ह्या सगळ्या योजनांचो फायदो सगळ्यांनी सगळ्या पर्यंत पावोवचो आनी देश विकसीत भारत 2047 हे स्वप्न साकार करपाक माननीय मोदीजीचे तुमी सगळ्यांनी साथ दिवचो. दितले काय ना? दितले जाल्यार म्हाज्या बरोबर दोन्ही हात करून भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. मोदी जी आप आगे बढ़ो, मोदी जी आप आगे बढ़ो. खूब खूब स्वागत. हांव माननीय मोदीजीचे बी फोंड्यांतल्या ह्या लायव्ह सभेत स्वागत करता आनी म्हाजी दोन उतरां सोंपयता. देव बरें करूं.